आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या Doctor Babasaheb Ambedkar School of Law इथं उभारण्यात आलेल्या देशातील पहिल्या संविधान प्रस्ताविका पार्कचं लोकार्पण आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आज संपन्न होत आहे. कार्यक्रमाला सन्माननीय अतिथी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, विधी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती आहे. सुरुवातीला कुलगुरू माधवी खोडे चौरे यांनी स्वागतपर भाषण केलं. प्रास्ताविका पार्कमध्ये संविधान आधारित 10 म्युरल्स असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. त्यानंतर समितीचे सदस्य पूरणचंद्र मेश्राम यांनी संविधान प्रास्ताविकेचं वाचन केलं. कार्यक्रम अद्याप सुरू आहे. राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या 2 दिवसीय परिषदेचं आणि त्या अनुषंगानं होणाऱ्या महास्ट्राईड महत्वाकांक्षी प्रकल्पावरील चर्चेचं उद्घाटन नागपूरच्या भारतीय व्यवस्थापन संस्था IIM इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज होणार आहे. भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र करण्याचा संकल्प केंद्र सरकारनं केला असून यात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था येत्या 2028 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलर आणि 2047 पर्यंत 3.5 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं ध्येय निश्चित करण्यात आलंय. यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या शक्तीस्थळानुसार, नैसर्गिक साधन संपत्तीनुसार, पर्यटनाच्या संधींनुसार विविध उद्योग व्यवसायांना नियोजनबद्ध आकार देण्यासाठी ही परिषद होते आहे. आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या महिलांना आरोग्यविषयक सोयीसुविधा मिळण्यासाठी राज्य महिला आयोगातर्फे आरोग्यवारी उपक्रम सुरू करण्यात आलाय. वारकरी महिलांना सॅनिटरी नॅपकिन, बालकांना स्तनपानाकरता हिरकणी कक्ष, न्हाणीघर, शौचालय, स्वच्छतागृह, दामिनी पथक, प्राथमिक उपचार, रुग्णवाहिका आदी सुविधा याद्वारे उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. दरम्यान आषाढी यात्रेसाठी मध्य रेल्वेतर्फे मिरज नागपूर, मिरज लातूर आणि पुणे मिरज या 3 विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहे. मोबाईलच्या ॲपद्वारे मतदान प्रक्रिया राबवणारं बिहार हे देशातलं पहिलं राज्य ठरलंय. बिहारमध्ये आज 6 नगरपंचायतींसह इतर 36 स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होते आहे. मतदारांना आपल्या मोबाईलवर ई-वोटिंग ॲप डाउनलोड करून घर बसल्या मतदान करता येणार आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत ही सुविधा सुरू असेल. मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या देशवासियांशी संवाद साधतील. आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून उद्या सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाचं थेट प्रसारण करण्यात येईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.